पंतप्रधान मोदींनी ते आणि त्यांचा पक्ष देशासाठी काय करतील हे लोकांना सांगावे, sharad pawar यांचा येथील प्रचार सभेत दावा.
आता सविस्तर बातम्या. नरेंद्र मोदीच्या भाषणातून ते भारताचे पंतप्रधान नसून भाजपचे असल्याचे दिसून येते. विरोधकांवर हल्ला करण्याऐवजी पंतप्रधान मोदींनी ते आणि त्यांचा पक्ष देशासाठी काय करतील हे लोकांना सांगावे, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी येथील प्रचार सभेत शनिवारी केला.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून सेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे तिकिटावर निवडणूक लढवणारे महाविकास आघाडी उमेदवार चंद्रकांत खैरे आणि जालन्यातून काँग्रेसचे कल्याण काळे यांच्या प्रचारासाठी पवार आले होते. चौथ्या टप्प्यात 13 मे रोजी राज्यातील मराठवाडा विभागातील मध्य महाराष्ट्र मतदारसंघात मतदान होणार आहे. त्यानिमित्त बोलताना त्यांनी मार्गदर्शन केले.
अनेक खासदार, अनेक पक्षांचे नेते हे सगळे एकत्र आले आणि आज या निवडणुकीला सामोरं जात आहेत. माझी खात्री आहे की अनेक ठिकाणी पाहिलं, महाराष्ट्राच्या बाहेरची माहिती घेतली, लोकांना बदल पाहिजे, लोक या आघाडीला पाठिंबा द्यायला मनापासून तयार आहे. आणि त्याच आघाडीचे दोन खंदे उमेदवार शरद खैरे आणि शरद काळे आज आपल्या सगळ्यांच्या वतीने या निवडणुकीला सामोरं जात आहेत. तुमची माझी जबाबदारी आहे की त्यांना मोठ्या मतांनी विजयी करायचं आणि देशाचं राजकारण योग्य रस्त्याने न्यायचं. मी इथे यायच्या आधी मोदी साहेबांचं भाषण ऐकत होतो, ते आज मराठवाड्यात आहेत आणि श्रवण भाषणामध्ये त्यांनी सांगितलं काय, हे भाषण असो, याच्या आधीचं भाषण असो, अन्य राज्याची भाषणं असो, अपेक्षा अशी असते की देशाचा प्रधानमंत्री हा सर्व देशाचा असतो. यांची भाषणं ऐकली, यांचे विचार समजून घेतले तर एक गोष्ट स्पष्ट होते की हे सर्व देशाचे प्रधानमंत्री नाही, ते भाजपचे प्रधानमंत्री आहेत. देशाचं नेतृत्व ही करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांनी राष्ट्रीय दृष्टिकोन ठेवावा लागतो.
मतभिन्नता असू शकते, पण राजकीय दृष्टिकोन याची राजकीय गरज असते. आज मोदी कुठेही गेल्याच्या नंतर आपण राष्ट्राचे प्रतिनिधी आहोत, राजकीय दृष्टिकोन ठेवला पाहिजे याचं विस्मरण त्यांना होतं. आणि ते सातत्यानं कधी नेहरूंच्या टीका कर, कधी राहुल गांधींच्या टीका कर, कधी माझ्यावर टीका कर, कधी आघाडीवर टीका कर. या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही प्रधानमंत्री आहात, तुम्ही काय करणार हे देशाला सांगा.